हे लोकांचा रोष आहे. हे भाजप सरकारने लोकांना इतका त्रास दिलेला आहे, महागाई वाढलेली आहे लोकांची. हे गोरगरिबीचे सरकार नाही, हे उद्योगपतीचे सरकार आहे. इथं लोक
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
जे काम करतं त्याला निवडून द्यायला लागेल ना. फुकट कोण नेतो त्याला? ज्यांना काम केलं त्याला दाम द्यायचं.
मग कोणी कामं केले? कोणी कामं केले?
कुचे साहेबांनी, कुचे साहेबांनी केले.
आता तुम्हाला गेल्या 10 वर्षापासून इथे narayan kuche आमदार आहेत, तर मग विकास झालाय का बदनापूरचा?
विकास झाला ना मॅडम, 100% विकास झाला आमदार साहेबांचा. 10 वर्ष अगोदर आमदार साहेबाकडे काय होतं, आता त्यांची प्रॉपर्टी पहा काय झाली त्यांच्याकडे, त्यांचे शिक्षण सम्राट झालं ते अगोदर.
नमस्कार, मी कोमल ठोंबरे आणि मराठी आपण आलेलो आहोत जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यामध्ये. तर विधानसभेबद्दल लोकांचं मत काय हेच आपण जाणून घेऊयात. थोडे बाईट्स हवेत घेऊ. तर काका, तुम्हाला काय वाटतं की कोण येईल बदनापूरमधून निवडून?
बदनापूरमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आमचे जे बबलू सेठ चौधरी आहे यांच्या 18 वर्षापासून या मतदारसंघामध्ये काम आहे आणि काम करत असताना त्या माणसाने कोणालाही मतदारसंघात वाईट बोललेलं नाही आणि त्यांच्या मागे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ते उमेदवार असल्यामुळे त्यांच्याच या ठिकाणी आता वर्णी लागणार आहे आणि या ठिकाणी प्रत्येक समाजाचं मतदान यावेळेस बबलू सेठ चौधरी यांना होणार आहे. हे आम्ही आज, कारण की आम्ही लोकांमध्ये फिरतो, आम्ही कार्यकर्ता या नात्याने आम्ही लोकांना पाहतो, जिथे गेले तिथं ते आपल्याला फक्त एवढं सांगतात की आम्हाला दुतारी निशाणी बबलू सेठची या निशाणीवर आम्ही मतदान देणार आहे आणि निवडून मताधिक्यांनी प्रचंड मतांनी निवडून आणणार आहे, हे आम्हाला माहिती आहे. आज
तुम्हाला काय वाटतं कोण येईल निवडून?
या बदनापूर मतदारसंघामध्ये बबलू शेठ हे 18 वर्षापासून संघर्ष करत आहे. हे यांचा संघर्ष इतका झालेला आहे की रामचा वनवासपेक्षा जास्त संघर्ष झालेला आहे. तर हे निवडणूक जे आहे विधानसभाचे, जे लोकसभाचे लोकांनी हातावर घेतली आहे, तशीच विधानसभाची निवडणूक या लोकांनी हातावर घेतली. बबलू शेठला लोक पैसे देऊन मतदान करणार, त्यांना फंडिंग देऊ. आतापर्यंत गावागावात 50,000 1 लाख असे निधी देऊ लागले लोक. आतापर्यंत 12.5 ते 15 लाख रुपये त्यांच्या निधी जमा झाली. हे लोकांचा रोष आहे. हे भाजप सरकारने लोकांना इतका त्रास दिलेला आहे, महागाई वाढलेली आहे लोकांची. हे गोरगरिबीचे सरकार नाही, हे उद्योगपतीचे सरकार आहे. इतर लोक बेरोजगारी आहे जास्त मार्गामध्ये. आमच्या गावामध्ये हे स्ट्रीट लाईटचं 5 कोटीचं काम, दिवाळीला लाईट चालू होणार, लाईट चालू झाले नाही. नगरपंचायतची परिस्थिती बघा. मी स्वतः आमचा वार्ड एक 5 नंबर नगरसेवक पंजाबवरून वार्ड आहे आमचा, त्या वार्डावरून 3 वर्षापासून एक पर्यंत खेळा मारला नाही. ते सांगता आम्हाला भाजपमध्ये या, जेव्हा तुमचा वार्डाचा विकास होईल. तर लोक कसे निवडून देणार नाही भाजप सरकारला?
हे जनता आहे ना, जनतामध्ये रोष आहे. बबलू शेठ रूपकुमार चौधरी हे तुतारी बटन 2 नंबर बटन दाबून लोकांना यांना पंचंड मताने निवडून येणार, हे मी तुम्हाला गवाही देतो, खात्री देतो. येणाऱ्या 20 तारखेला 23 तारखेला बबलू शेठ हे प्रचंड मताने निवडून येईल, हे 100% खात्री देतो तुम्हाला मी.
आणि तुम्हाला काय वाटतं, आता ज्या प्रकारे हे म्हणालात इथे काही विकास वगैरे झालेला नाहीये, पण भाजप सरकारने खूप साऱ्या योजना आणल्यात, लाडकी बहीण योजना आणल्यात, अशा बऱ्याचशा योजना आणल्यात, तुम्हाला काय वाटतं?
एवढे बारी आम्ही बबलू सेठला चान्स देणार आहे, बबलू सेठला मतदान करणार.
तुमचं काय मत आहे याच्यावर?
आमचं असं मत आहे की बबलू शेठ हे 18 वर्षापासून संघर्ष करीत आहे. तो गोरगरिबांचा नेता आहे, सर्वसामान्याला सर्व जातीपातीला घेऊन चालणारा माणूस आहे. त्यामुळे असं आमचं म्हणणं आहे की ते निवडून आल्यावर हे जे विकास खुंटलेला आहे आपल्या बदनापूर तालुक्याचा आणि शहराचा, ते आल्यावर एक चांगल्या पद्धतीनं बदनापूर शहराचा आणि तालुक्याचा हा विकास होऊ शकतो. त्यामुळे आम्ही बबलू शेठ चौधरी यांना प्रचंड मतदानाने निवडून देणार आहेत. हे जनतेचा रोष आहे, हा जनतेचा माणूस आहे. त्याच्यामुळं सर्व जनता आणि आम्ही सर्व कार्यकर्ता महाविकास आघाडीचे हे बबलू शेठ चौधरी यांच्यासोबत आहे आणि ते तुम्हाला येणाऱ्या 20 तारखेला दिसणार आहे आणि त्याच्यानंतर 23 तारखेला निकाल येणार आहे. त्याच्यातून तुम्हाला दिसणार की ही पब्लिक आणि ही जी जनता आहे त्यांना मतपेटीतून ते त्यांचं हे दाखवणार आहे, त्यांची ताकद. आणि याच्यात 110% मी तुम्हाला गवाही देतो का बबलू शेठ हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
आता गेल्या 10 वर्षापासून इथे नारायण कुचे आमदार आहेत, तर मग विकास झालाय का बदनापूरचा?
विकास झाला ना मॅडम, 100% विकास झाला आमदार साहेबाचा. 10 वर्ष अगोदर आमदार साहेबाकडे काय होतं, आता त्यांची प्रॉपर्टी पहा काय झाली त्यांच्याकडे, त्यांचे शिक्षण सम्राट झालं ते. अगोदर 10 वर्ष अगोदर ते औरंगाबादमध्ये नगरपंचायत औरंगाबाद नगरपालिकेमध्ये कॉर्पोरेटर होते. आता 10 वर्षामध्ये मरणाचा पैसा झाला त्यांच्याकडे. आणि अजून तुम्हाला हे सांगू का, तुम्हाला यांना पैसे ती बारिश लावली आता हे निवडणूकमध्ये नगरपंचायत इलेक्शन असू द्या का एखादा इलेक्शन असू द्या, त्यांच्या फक्त पैसा. आता विकास विकास सांगतो तर 10% साठी 20% साठी तर कमिशन सम्राट येते.
हो, आले आले पैसे आले.
मग तुम्हाला असं नाही वाटत का गेल्या 10 वर्षापासून कुचे साहेब आहे, तर मग यावर्षी जरा नवीन चेहरा यावं म्हणून?
कशाबद्दल नवीन चेहरा कशाबद्दल? ही मोटर द्यायची पाईपलाईन लोकांची, त्याने मोटर चालू केली पाणी येईल, कोण देईल असं? सर्व सरकार द्यायचं, विकास होऊ राहिला ना. आता तात्पुरतीच आमची पाईपलाईन झाली मागाले इलेक्शन, त्याने मोटर चालू केली बदनापूरला पाणी येईल. ही मोटर द्यायची पाईपलाईन लोकांची.
म्हणजे तुम्हाला भाजपच पाहिजे.
भाजपच.